किती गोड दिसायला लागले आता.
हे गोड दिसल पण इकडे रोप कमी पडलं ना.
व्यवस्थित. अरे रोप इकडे ते स- सऱ्या पाडायच्या राहिले आणि रोप कमी पडलं.
मग तुम्ही म्हणे मी आज आणतो रोप.
याच्यात आहे ना देव कोथंबीर टाकू का?
आणि इकडे आहे मंदी.
म्हणजे शाळात गेली ना काय?
मग तुम्हाला माहित नाही का?
मला माहित नाही, मला फक्त फोन केला होता तिनं शाळेत गेली, पण तिचा फोन लागा ना आता.
फोन नाही लागा ना?
नाही ना, फोन बंद आहे तिचा.
आपण मग कुठे गेली मग?
मग येत असेल शाळेतून, डिस्चार्ज झाला असेल फोन.
हा बाई, एक तर जमाना कसा आहे आपल्याला माहिती ना, पोरावर ध्यान ठेवावं लागत आता.
अहो लय अवघड आहे. मी आहे ना त्याच्यामुळे तिला कॉलेजलाच नाही म्हणलं पाठवायचं घरी.
पाठवायचं लागत पण नाही, आई बापाच काम राहतं ध्यान ठेवायचं.
ते आता काय करावं लागेल, महिन्यातून एकदा कॉलेजमध्ये जाऊन यावं लागेल. आमची पोर किती वेळा येते कॉलेजला.
हा ध्यान ठेवावं लागत आहे ना.
नाही नाही, ते शिक्षक दाखवतील ना आधी पुस्तक.
हा बाई ते बी नाही. तुम्ही शाळा भरल्यावर जाशाल, शाळा भरल्यावर कसं का लपड होईल?
आपल्याला एस टीचा टाईम माहिती आहे ना, अमक्या टायमाला आपल्याकडे बस येते.
हा हा पण मग जा, ते भरेल राहतं कॉलेज तेव्हा नाही जायचं, सुटल्यावर जायचं.
हा
मग कोणाच्या गाडीवर जाती का, कोणा संग फोनवर बोलती का, ते कळन ना मग आपल्याला.
हा. नाही नाही, त्याचे शिक्षक लोक रिपोर्ट देते.
पण आपली पोरगी नाही म्हणत तशी, ती शेजारची होती म्हणून मी म्हणली तिच्या संग राहती.
हां. नाही नाही, त्याच्यामुळंच पुरी मुळं पुरी बिघडाली.
हा संगत कसं आहे, वातावरण लय बिघडेले.
हो लई गावात नाही का त्याची अमक्याची पोर गेली, फलाण्याची गेली, हे ऐकतोच ना आपण.
हा तेच ना मग, त्याच्यामुळे बी वाटत मला तर.
हा
आपली पोरगी एक तर अशी आहे, तिची तब्येत चांगली आहे, बोलणं चांगलं आहे, लोकांना काय लागत अजून?
मग नाही नाही, पोरगी आपली हुशार आहे तशी, तशी ती काय फसायची नाही बरं का.
मग तुम्ही ना मी वावरत असले का तुम्ही घर थांबा जा, तुम्ही घरी असले का मी वावरात, मी वावरात असले का तुम्ही घरी, असंच काहीतरी करावं लागत.
हा हा. नाही आता तिच्यावर लक्ष ठेवावं लागेल, मला जावं लागेल आता घरी.
हा तेच ना मग, थोडंफार आपण
मी उद्या जाऊन येतो शाळेत. हा.
काय हो?
बी ध्यान ठेवू. आले का तू?
आले मी घरी लॉक लावले.
आणि तो फोन कोण बंद होता?
हे स्विच ऑफ झाला ना, रात्री चार्जिंगच नाही केला.
काय रात्री दे- रात्रभर पाहायचा आणि तू काय चार्जिंग नाही केला
काय
आता अभ्यास करू का नको?
फोनवर
फोनवर?
मग
अरे
चार्जिंग?
चालवायचं माझा.
अरे आपण आम्हाला काही तू पुढे गेली का काय झालं काय नाही, तुला काय अडचण आहे का?
म्हणजे मला अडचण काय नाही, म्हणजे तुम्ही माझा डाऊट करता का? मी शाळेत जाऊ का नको?
अगं बाई डाऊट नाही.
अरे गाडी आली का नाही गेल्यावर तुझं जेवणाची व्यवस्था?
अहो गाडी वेळेवर आली होती, ती शेजारची उषा नाही का,
हा
हा
तिला गाईड घ्यायच्या होत्या म्हणून मग गाईड घ्यायला गेलो होतो आम्ही.
असं का?
हा का ते काय झालं, त्यांना काय वाटलं फोन लागा ना
हा.
हा म्हणून
म्हणून चिंता करत होते.
मी तुम्हाला असं वाटते का मी तुमची इज्जत कमी करेल म्हणून?
नाही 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 तसं नाही,
का असं कस नाही होणार.
नाही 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 नाही.
आम्हाला माहिती आहे आमची पोरगी लय कडक आहे.
नंतर केलं केलं ना तुम्ही लगेच ते सगळंच करीन.
अरे आता ठकीची पोर पळून गेली ना.
हा त्याच्यामुळं
मी पळून नाही जाणार ना. मी काय सांगते, मी लग्न करीन.
मग
कोणा संग
म्हणजे माझं असं काय असलं तर,
असं काही नाही, फक्त शाळेत गेलं शाळाच करायची, कॉलेजमध्ये कॉलेजच करायचं.
हा
म्हणजे चुकून झालं तर.
चुकून बिकून कसं काय बंद करायला लागणार
नाही
नाही नाही, इथे
कॉलेज.
नाही नाही.
इलाय ना घरी करून आता अभ्यास कर असं.
हो, जर मी आता तसं केलं ना, पाऊल जर तसा उचलला गेला तर मी लग्न करी पळून नाही जाणार, तुमच्या संमतीने करीन मी.
अरे पळून नाही, आता तुला आहे ना आमच्या बहिणीलाच सून द्यायचं आहे ना. हा, बाच्याला.
ए त्या काळ्याला मी नाही करत,
नाही नाही करावं लागल.
कस काय कळायला?
मी नाही करत.
अरे असं नाही.
लहानपणी सांगेल आम्ही.
म्हणजे तुम्ही क- तर असं कसं काय करू शकता?
नाही नाही आम्ही
कस काय म्हणजे?
तुम्हाला काय मला कळलं कळलं होतं का?
ए शब्द देईल मी.
ओ ओ थांब, तुझा शब्द अहो तो शब्दाचं मला काय करायचंय?
मी त्या बहिणीला शब्द देईल.
मला काही माझं फ्युचर काही आहे का नाही?
हा. अरे त्याच्याकडे प्रॉपर्टी किती कडकांची आहे.
गाडी आहे, घोडी आहे, घर आहे, दार आहे, अजून काय लागत?
हा सगळं आहे ना.
तेवढं जेवण पण म्हातारा दिसते ते मला शोभणार नाही.
नाही नाही जा.
ते शिक्षण वाय झालं त्याचं, शिकू राहिला तो अजून.
अहो शिकू राहिला.
मला कुठं आज लग्न करायचं, पाहू नंतर.
पण लग्नासारखी पोरगी झाली म्हणजे आई बापाला चिंता राहते ना.
हा.
आता कॉलेज करू का नाही? अर्धा अर्धा झाला, अर्धाच राहिला ते यंदा.
मग तू कशी म्हणते माझ्या मनानं करीन मी?
मग तुझ्या तुझ्या मनानं आम्ही धकून नाही जाणार.
मग तुम्ही काय म्हणता की ते ओ ओ तुम्ही
हा
हा.
ऐकून घ्या, तुम्ही हायपर नका हो.
नाही नाही चाल घरी चाल.
तुम्ही म्हणता ही पळून गेली ते पळून गेली, तुम्हाला माहिती आपली पोर तशी नाही.
हा.
मग ते ते ना ते गठुडं मापून नका सोडू, कारण की ते जर मडकत घुसलं तर मग निकडणं नामुमकिन नाही.
ते आहे.
हा चाल.
हा निकाल ना, हिंदी बोल राहिली पोरगी.
ए
काय बाप लेक आहे कळ ना.
तुझ्या फटके द्यावं लागतील एक दोन.
हिंदी बोलायला लागले आता बोलता बोलता. ना बोलायला चालायचं जरशी कळत नाही. एक तर भाविक आहे, जर कोणा फसिलं काय केलं त्याच बी वाटत मला, म्हणून आम्ही तिला बोलतो का नको, जमाना चांगला नाही आता.
अलीकडे शाळा ते ना तिला शाळा करून काढून घेतो आता ना, जाऊ दे. त्या बाप लई बेकार झाला तो जमून द्यायच्या मागं नाही. हॅलो,
हॅलो,
अगं सुटली का नाही शाळा?
शाळा सुटली आताच तर मी घरी आले आणि ते वावरात गेली चाबी आणण्यासाठी.
आता शाळा सुटली, तुका काही येणार आहे का?
काय होणार आहे का?
तुला माहिती आहे ना शाळा सुटली का पहिलं माझ्याकडे यायचं म्हणून तुला.
तू माहितीये का मी दोन मिनिटं लेट झाले तर घरी किती कावर झाला.
हा बाय, मी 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 आत्महत्या करेन मग कसं नाही लवकर आली तर.
आज येतेच आहे मी. ते घरी लग्नाचा विषय निघला होता, तू तुला तर म्हणते लग्न कर कर, तुझं लय चाललं.
ऐ, ते लग्न मी तुला सांगतो ना, लग्न आपण करू पण नंतर करू, आता नाही.
हा तू नंतर करत बस, मातेच्या पोराच्या ते बैलाच्या मागं लावून द्यायला लागले मला.
ऐ, नाही नाही, मी नाही होऊन देणार तेवढं लग्न तरी.
काय करशील?
मी नाही का नाच करीन, तुला घेऊन पळून जाईन.
मी पळून घेऊन नाही येत, मा बाप माय बापा पुढे लग्न करायचं.
अरे मी काय म्हणतो, पार तुला हळद लागली ना तरी तुला अं, काय तर नेमकं माणसं बाहेर काढून तशी तुला गाडी फरार करीन, लग्न मोडी.
हा मी जाऊ दे, पण मी आता येईल, पण माझ्या संग लग्न करशील का हो का नाही? मला एकच तारीख आणि एकच दिवस पाहिजे.
तू आधी इकडे येते का मला भेटते का आधी, मग ते बाकीचं पुढचं चावಳು.
म्हणजे तू तू ना पप्पे बिप्पे सगळं करून घेतो बाबा, आणि मग म्हणतो पाहू पाहू, असं नाही चालणार आता.
अरे मी मळ्यात आहे, मळ्यात आज मळ्यात चाललंय का को कांद्याची आंबे झाडाखालची तिथे येऊन बसले.
हा पण मी ना आज मी आहे ना कन्व्हिन्स केल्याशिवाय राहणारच नाही.
आज आपला का आज का आज कार्यक्रम मग बोलणं.
मी नाही, मी हात नाही लावून देणार आज अंगाला. नाही पटलं तर आताच बोल, नाही तर जाऊ दे तिकडे. मी आली का पहिले मा फैसला, आणि नंतर मग तुला फाशी घ्यायची का फाशी घे, नाही तर एखादा कुठं जाईल.
हा बरं करतो लग्न.
हा आली.
लग्न दाखवते ना तशी नाही होत मला. तिला चॉकलेट म्हणून ना पावरची गोळी देतो आणि मी खातो. मग कशी लागणार तयार होत नाही पाहतो. हिला अशी जाईना करतो म्हणजे तुझ्या संग लग्नच नको, फक्त वरच्या वर प्रेम ठेव.
मामा तुम्ही खाऊन घ्या गोळी आधी.
दोन तीन दोन पावरच्या गोळ्या आणल्या खाऊन घेतो. एक तिला देतो तो मला फुल करंट चढ मग पाय. हा, बरोबर गोळी बघा, राईट बदामी गोळी. आज आहे ना होणार का सोनार.
बाई, कोण जर पाहिलं ना तर मग लग्न तर उद्याच लावायला बसले घरचे. पैसे मग लग्नावर टिपेल तर याला तर कळतच नाही का वरच सांगते लग्न कर करतो बस ना का.
ऐ बसला का बसले का म्हणे बस.
मी लग्न नाही केलं मी अजून, मी अशीच बोलली लग्न करत नाही तर.
ऐ तुला सांगतो ना लपड झालं म्हणजे अरे बस अरे बस झालं समज पूर्ण ना मग वय ना मग पूर्ण नवरा होणार.
हा? नाही मला पूर्ण माहिती बाई, मला इथे बसत नाही. चल तिकडे मध्ये जाऊ, मध्ये जाऊ ना मध्ये.
ऐ थांब, मी ऐक ना इकडं बस तर खरी तुला पाच मिनिटं तुला एक गोष्ट सांगायची.
काय
अजून नाही तुला ते आणले
काय हात काढ.
एक गोष्ट आणली तुला.
काय
तू आज मी नाही ना मी आलो खुशी तुला.
मला ते वस्तू नको, मला एक सांग लग्न आहे का नाही आपल्या दोघांचं?
आपल्या लग्न केव्हा करायचे?
कवा नाही मग आताच करू.
आपल्याला दिवाळी झाली का बाद बाय लग्न का लग्न करायकरताच मी आता ते नियोजन चालवले.
मग आता आता मी काहीच नाही करणार, लग्न झालं तरच करू.
ए
पण तुला खरंच तयार असणार मग मला म्हणशील की ना आता या माहित नाही पुढच्या महिन्यात, मग असं ना करू पैसे
अरे मी काय होतो उद्याच लग्न चाल. मला कोणी मागं बुडून दाटावलं गड.
मागं पुढे इतक्याच नव्हतं, मग इतक्याच काय काय झालं होतं.
नाही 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 तुला म्हातारा ती आणि ती तू तू तुझ्या टिपडी ती सोपी का ती टिपडी?
मग आई टिपडी नाही चांगलं बोलायचं. हा सासू आहे सासू, आता उद्या पण सासू होणार.
काय ती ना लय लय अ लय मावर डाऊट खाते, लय डाऊट खात आहे.
खाता आहे मग एक शब्द हिंदी लागला काय खाता आहे.
नाही नाही इतके मावर डाऊट घेतात ना तर आता जाऊन दे.
बरं काय आणतो ना
नाही बाय लग्नाची शुभेच्छा.
कोणाच्या
हे जर तो खाल्लं ना तुला सांगतो इतकं गोड लागत आहे बाय. मी खाल्लं
खाऊ काय
लय भारी खाल्लं. जर खाल्लं तुला सांगतो चोखून चोखून खाय गिळून घे कशी घे पण मध्ये जाऊ दे.
गिळायची का चावून खायची चगळून खायची? बाई मरेल का बाई
मध्ये गेल्याशिवाय ना मजा येत नाही खायला.
खाऊ ना
नंतर जी वापली का चालेल तोंडा वाट ते नाही का आपण इकडे झेंडू बाम लावला का वापून नाकातून निघत घासीतली का ती ना.
काय
मला नाही काय तरी झालं सारखं वाटतं.
काय व्हायला जरा जरा आधी
थोडं थोडं डोकं बुकते.
ते का खाल्लं खाल्लं मग सांग हा कर बाई हीच गोळी आहे तिथं, या गोळी झालं काय?
हा मला काय ते येडवणी झालं असं.
मला बी जायची जणजण आली बघ.
असं वाटतं मला आहे ना, तो माझ्यापासून लांब जाऊच नाही, असं एकदम सारखंच. बरं तुला मला कसं वाटतं?
हा, लय भारी वाट
हा? हं?
लय भारी वाटेल ना,
हं? कसं वाटतं?
लय भारी. आपण इतकेच भेटलो पण असं काही वाटलं का या टायमाला लय असं नाही का?
हा? नाही नाही, रोजचं भेटणं वेगळं. आता मी तुला ना लग्नाला होकार दिलाय ना, आज असं वाटतंय आज तुला सोडूच नाही.
हम्म. हा,
तुला कसं वाटतं?
तसं
हं, चाल
मला असं वाटतं ना, तू माझा खरंच नवरा आहे.
मग. आहेच आहे ना.
हा,
हं, त्याला काय नवरा व्हायला काय टाइम लागतो?
ते लग्न जाऊ दे तिकडं, पण आज ना लय म्हणजे तुला समजतं ना.
हा. मूड आला. हं, तुला काय मूड आला का?
हा, चल मग.
कुठं? कोणी पाहिजे ना
इथं कोणी नाही.
कोणी पाहिजे आपण तो आहे ना, जाऊ का थांब.
चल,
हं? तुला नाही मूड आला का?
लग्न जाऊ जाऊ. आ आ
हा येणार आहे, मी येणार आहे, येणार आहे.
चल मग,
गोळीचा फरक पडला बघा.
चल ना मग.
हं, चाल बा. आता तू ना लय लय मला वैताग देते.
मला
लोक पाहिजे नाही नाही म्हणत ना आता. आता कसं काय गोळीचा पावर आलाय आता, म्हणजे चला आता लग्न नाही करू गेलाय ना, असंच करीत जातो रोज टाइमपास. चला चला चला.
चल मग रोज असंच
अगं मी म्हणतोय बाय, तू माझा कलीज आहे, तू मला अंतर द्यायचं नाही, मी तुला अंतर द्यायचं नाही.
हा हा
बरं आज तुला खुश केला का नाही? तू आता मला लय खुश केलं, जाऊन मर्दी.
हा, भारी वाटलं आज. आज लय भारी वाटलं आज लय.
आज खुश आहे का नाही मावर तू? हा हा असं तुला मी रोज खुश करणार आहे, फक्त खुश करणार आहे.
हा हा हा,
हा तू म्हण ना अजून अजून नाही नाही बास काय, मी थकलो आता, मी थकलो आता, खूप थकलो.
अजून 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 नाही नाही, माझा पावर नाही गेला अजून.
हम्म, थांब अजून प- पंधरा मिनिटं थांब.
नाही नाही, लय भारी वाटत.
अगं अजून पंधरा मिनिटं.
थांब ना जरा.
अगं मा मा काय जीव आहे का नाही?
जीव मला बी आहे, माझी फिलिंग मा थांब, मी घाम पुस.
नाही नाही, पण म्हणजे मला फार घाम निघत सुटला आहे.
थांब थांब,
हं, हं. अगं दमाला थोडा दम दम
मला आज घरीच नाही जायचं.
थांब का, मला दम टाकू दे.
झाले पाच मिनिटं.
अगं काही दे का मशीन आहे का लगेच बटन दाबायचं चालू करायची का? त्याला काय आहेच का नाही?
झालं का? चल ना,
थांब का, नाही तुला नाही आज मोड आला का काय?
आज मी घरीच जाणार नाही आज.
दमच छाटा ना मला.
झालं, पाणी पिन, चल.
हं, बरं थांब का, दमच नाही का एवढं का काही मी काही मला नाही एवढं आवडत.
आता झालं ना, दम टाकू.
हं, मला म्हणजे पाणी पिऊन ते लगेच सुरू करतो,
आवाज येऊ राहिला इकडे. काहीतरी भानगड दिसते बरं का.
हा
लगेच सुरू करून दे वाटत जाऊन दे मरते.
काय विषय चालला?
हा, लय भारी वाट.
मग आज कसं वाटलं त्याला खुश करा एवढं पुढं काय नाही त्याला शेत.
हा, आवाज तर तिच्यावानीच येतोय. पण जाऊन सांगायला लागेल सर्जाला.
हळू ना, हळू हळू हळू
येतो मी.
हळू बघ.
अरे काय शिरपत, काय चाललंय तुझ्या येड्या?
काय काय नाही, हे पाणी भरून राहिलो याला.
अरे तुझ्या पोरीचा इकडे आवाज येत होता त्या चाळीमध्ये.
पुढे काय बोलतो काय?
काय चाललंय आता?
हा गेली म्हणते.
अरे
अरे बाबा, चावी घेऊन गेली आमच्या पुन्हा आता एवढ्या त्या बा.
अरे
का पाणी कोण नाही आणलं मला? मी कवाशी थांबले होते.
अरे ये इकडे वाल पेराना.
तुम्ही ना,
काय म्हणते पाहुणे,
तुम्ही दोघे बावळट माणसं आहे बापरे.
काय बोलतो
काय झालं?
काही गोष्टी तुम्हाला खऱ्या सांगा, तुमच्या पोरीचे मी विषय ऐकले तिथे.
आता प- आप-
काय ऐकलं? आमच्या पोरीचं नाव नाही घ्यायचं बरं का.
सर्जेराव
अहो आताच गेली ती चावी घेऊन आमच्याकडून.
हा,
झालं का तुम्हाला?
हा
म्हणजे माझ्यावर विश्वास नाही बुवा
जेवढ्या गावातले पोरी गेले तेवढे तुम्हाला
काय?
असं का?
बरं खबर लागत.
तुम्ही खरं वाटत नसेल ना माझ्यावर, तुम्ही त्या शिरप्याच्या चाळी जाऊन पहा.
पुढे
काय त्याच्या चाळीत?
तुम्ही जाऊन तर पहा.
नाही नाही, काय आहे का?
काय
आहे काय ना मग समजेल तुम्हाला काय आहे. तुमचा माझ्यावर विश्वास नाही काय
काय म्हणून राहिले हे?
ते म्हणते पोरगी तुमची तिकडे.
नाही.
आमची
हा
हा ती आहे, आता गेली एवढ्यात.
येड झाला का बाबा? आमची पोरी काय अशी तशी दिसते काय तुला?
हा शाळेतून आली.
काय काय बोलते?
हा
अहो मी तुमच्या फायद्याच्या गोष्टी सांगतो.
चला बरं,
चला चला
जा
चला तुम्ही कस काय चाळीत आणि चुळीत ते पाहते.
ना मा
चला.
हो मॅडम.
हा
पहा तुम्ही, पहा गोसामध्ये पहा ना तुम्ही.
पाहतो ना हे काय.
हा.
हं?
थांब काय करतो, थांब ना, थांब गं, थांब, कोणी येऊ दे.
का हे हे का रे
म्हणजे म्हणजे तुला काय लाज लाज आहे का नाही? हा, आणि यो यो मी याला मोडता, याला याला वाडा बाहेर इकडं, याला घ्या बाहेर.
आहे की नाही काय? हा. यांना यांनाच करा हे केलं.
हा, यो यो तर शिरप्या आहे, शिरप्या मध्ये व्हाय बाहेर, व्हाय बाहेर.
हा. हा? का रे हे
तुला काय सांगितलं होतं? हा का ग, तुला सांगितलं काय होतं? तुला घरी अभ्यासाला पाठवलं होतं ना, इथं काय करतो तू?
हा?
काय शिरप्या काय केलं माझ्या पोरी संग?
या बा त्या तिला काय आला इड इड डांबून ठेवलं.
खरं सांग शिरप्या, काय केलं पोरी संग? खरं सांग.
हा त्याचे सांग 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 थांब थांब बाय.
सांग पोरी संग काय केलं? हा, काय केलं, काय केलं पोरी संग तो आमच्या? हा, थांबा याच्याकडे पाहतो काय आहे काय नाही. बाई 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 बाई, का हे काय
हो यांना या ही गोळी दिली काय ना बाप पोरीला. ही ही पोर एवढी हुशार आहे पण हिला अक्कल आहे का काही?
ये
शाळा जाती काल जाती.
का ग तो खाल्ली का काय? हा, तुला कळत की गोळी काय?
हा का रे?
अहो हिच्या थोबाडात गोळी आहे.
हा ही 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 ध्यानावर नाही.
हा, थुक थुक ती गोळी.
हुक.
याला याच्याकडे पाह. माझ्या पोराला गोळी दिली का? हा? तुला माहिती का ती पोरगी अजून तिचं वय तरी का?
हा हा
हा, तिचं लग्न जमेल आहे.
तिचं तिचं मा
ते ते आम्ही उद्या लग्न करणार.
तिचं मावलं पिऊन
उद्या हिला आहे ना घरी न्यावं लागेल.
अहो ते गोळी खायला तिला काय का तिचं लग्न जमेल आहे ना, पहिले देईल यांची ती. हा, तो सारा घर घातलं.
हा ए, ए, हिला ये ना डोकत नाही हिला.
हाय पोरी, वाय बाबा. अहो हिला गोळी खाली याला काही अक्कलच नाही घोडीला. हा, वय वय इकडं.
हा
काय अजून एकदा हिला घरी कोंबा नेऊन आणि याच याच्या याच्या बापाच्या घरी चाललं याच्या.
हा हिला आहे ना क- खोलीत कोंडून ठेव. महिना दोन महिने काढायचंच नाही बा.
मामी गरीब कमले.
हा? मामी तुम्ही कोणत्या नात्याने मामी लागत रे मी?
थांब. मामी कोणीच मामी
मी काय म्हणतो,
हा, कोणती मामी?
काय ती काय मामी रे?
गरीब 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 कमले मी तिला चाळी कोण देतो ना.
ए शांताबाई ए
शाळेत नेऊन कोणी चला याच्या घरी चला.
काय चला
याच्या बायकोला याला सगळं सांगून दिलं का तेव्हा याला कळलं.
चला हा याला चल पुढे वळ.
अरे व्हाय घरी चाल. हा, व्हाय घरी. याच्या घरी चाला तुम्ही पहिले.